वी लर्न इंग्लिश फॉर क्लास फोर आम्ही इंग्रजी शिकतो इयता चौथीसाठी निर्मिती सेंटर फॉर लर्निंग रिसोर्सेस पुणे प्रस्तुती शिक्षण विभाग जिल्हा परिषद अहमदनगर लेसन सिक्स्टी फोर पाठ चौसष्ट रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो आम्ही इंग्रजी शिकतो या कार्यक्रमाचं एक खास वैशिष्ट्य आहे या कार्यक्रमात तुम्ही फक्त ऐकायचंच नाहीये तर कार्यक्रम ऐकता ऐकता सुनीता मावशी जसं सांगेल त्याप्रमाणे बोलायचंय सुद्धा नमस्कार हो। मी सुनीता घोरपडे मागच्या एका पाठातला उरूस आठवतोय ना अजून तिथेच आहेत रंजना आणि संतोष आणि हे काय शरद कुठे रंजना संतोष व्हेर आर यू व्हेर आर दिस दम? हे संतोष, तो बघ तिथे शरद दादा आपल्याला शोधतोय गप थांब ना जरा आपण जरा वेळ लपून बसूया बघूया त्याची गंमत मी एक एक मुलगा तुम्ही बघ हो oh, हो oh. बघतो हा नो <laughs> नो no, no. तुम्ही बघितलं का एक मुलगी एक मुलगा हो oh. खूप बघितले मुलं सगळीकड मुलंच आहेत ना नाही नाही माझा मुलगा मुलगी तुमचे मुलं म्हणजे इज हाऊ डू आय से इट इन मराठी वेर आर माय फ्रेंड्स हॅव यू सीन माय फ्रेंड्स हो अच्छा फ्रेंड तुमचे मित्र नाही नाही मी नाही पाहिले तुमचे मित्र नाही मग रंजना संतोष कुठे <laughs> <laughs> काय झक्कास मराठी बोलतो नाही <laughs> <laughs> ए मी हाक मारतो ना त्याला आपली किती काळजी वाटत असेल दा शरद दादा लुक, कम हिअर ओ थँक गॉड आय थॉट यू वर लॉस्ट व्हॉट आर यंग हिअर We are looking at the patanga. Sharadada, I don't know the English word. What is patanga in English? Say kite. Kite. Kite manje patanga. Okay. Now what about the kite? Let's buy two kite. Yes, yes! Kites! I want a red kite. Let's buy a green kite. Yes. How much is it? Kiti paisa patang? Do rupees. ओके गिव मी टू दोन पतंग माय पर्स वर इज माय पर्स काय झालं शरद दादा व्हॉट पर्स म्हणजे पैशाचं पाकिट त्याचं पाकिट हरवलं कोणतरी चोरलं असेल आपण चौकीत सांगूया व्हॉट चौकी शरद दादा पोलीस कम वी विल गो टू द पोलीस चौकी ओके Let's go. Hey. Bola, cái cam à Good morning, Inspector. Good morning. What is the problem? I have lost my purse. Hmm. What is your name? Sharad. Envy Sharat. So you have lost your purse? What color? Black. A new purse. Oh, I'm sorry. I found it! I found it! Thank God. It was in my shirt pocket. <laughs> I'm sorry, Inspector. My purse is not lost. Here it is. त्याने त्याच्या शर्टाच्या खिशात ठेवलं होतं पाकिट आणि विसरून गेला आणि सारखा पॅन्टीच्या खिशात शोधतोय व्हेर इज माय पर्स आय एम सॉरी इन्स्पेक्टर ओके ओके होता है होता है म्हणजे <CKAMAų> ना तिथे <oodle> ते, ते, ते आरसे असतात ना ज्याच्यात आपण वेडेवाकडे दिसतो हो हो आपण एका जत्रेत बघितलं होत खोलीत खूप आरसे असतात आणि प्रत्येका आरशात आपण अगदी वेगळे वेगळे दिसतो कशात जाड तूर कशात हाडकू आहे चल शरद दादा लेट्स गो वॉट वॉट इज दिस अरसा मीन्स मिरर नो येस अरसा मीन्स मिरर शरद दादा देर आर मेनी मिरर यू कॅन सी सेल्फ यू विल लुक फॅट थिन बिग स्मॉल टॉल शॉर्ट कम शरद दादा गो वॉट मिरर फॅट थिन आई डोंट अंडरस्टँड यू कम कम ए संतोष चल ना त्याला काय इंग्रजीत सांगत बसतोस त्याला दाखवूया ना हंग मला जरा बोलू दे ना शरद दादा देर आर मेनी मिरर येस ओके मेनी मिरर्स यू लुक इन द मिरर ओके येस आय विल लुक इन द मिरर यू लुक इन वन मिर You see big fat Sharadada. <laughs> you look in the next mirror, you see small Sharadada. You look in another mirror, you see tall Dada. <laughs> <laughs> oh, oh, yes, <laughs> the funny mirrors. I know. Yes, now I understand. Santosh, you said that very well. You speak good English. Yes, I speak good English. Thank you. Come, Sharadada.

<laughs> आणि तो बघ लुक ॲट शरद दादा यू लुक सो स्मॉल लाईक अ बेबी लुक मी, मी, सो स्मॉल पाठाच्या या भागात आज ऐकलेले काही इंग्रजी शब्द आणि वाक्य तुम्हाला पुन्हा ऐकायला मिळतील आम्ही अगदी हळू बोलू तेव्हा नीट लक्ष देऊन ऐका टीचर, हे वाक्य वहीत लिहून घ्याल ना म्हणजे पुढच्या भागात सराव करणं सोपं जाईल दिस बुक इज बिग बिग म्हणजे मोठे दिस बुक इज स्मॉल Small manche chote. This baby is fat. Fat manjalta. This baby is thin. Thin manjebaric. My friend is tall. Tall. म्हणजे उंच माय फ्रेंड इज शॉर्ट शॉर्ट म्हणजे बुटका रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो आता तुमची पाळी शाळेत किंवा घरी जिथे असाल तिथे माझ्या सूचनांप्रमाणे बोलायचं हं लाजायचं नाही बरं का असं बोलून बोलूनच तुमचं इंग्रजी सुधारणार आहे रेडिओच्या ह्या पाठातून तुम्ही इंग्रजीतील काही विरुद्ध अर्थाचे शब्द शिकलात मराठीत पण तुम्ही विरुद्ध अर्थी शब्द शिकताना लहान मोठा उंच बुटका अशा शब्दांच्या जोड्या तुम्हाला माहीत आहेत इंग्रजीत कोणते बरं असे शब्द शिकलात आठवते का बिग स्मॉल फॅट थिन टॉल शॉर्ट हे सगळे शब्द लक्षात ठेवा हां. आता काय करायचे एका मुलानी किंवा मुलीनी मी सांगीन ते चित्र फळ्यावर काढायचे टीचर तुम्हाला मदत करतील घंटा वाजली की सुरू करायचं आणि परत घंटा वाजली की संपायला हवं बरं का नीट लक्ष द्या मी दहा सेकंदच देणार आहे म्हणजे पटपट चित्र काढायचंय ह लहान मुलं काढतात तसं काढा अगदी सुंदर नसलं तरी चालेल हा? चला, काढा चित्र अ बिग बॉल अँड अ स्मॉल बॉल मी सांगितल्यासारखं काढलंय ना चित्र म्हणजे मोठा बॉल आणि छोटा बॉल छान आता दुसऱ्या एकानी मी सांगेन त्याचं चित्र काढा फळ्यावर असं चित्र काढ अ टॉल मॅन अँड अ शॉर्ट मॅन अ टॉल मॅन अँड अ short मॅन एक उंच माणूस आणि एक बुटका माणूस काढला का आता पुढचं चित्र कोण काढेल A thin cat, a suchitra card, a fat cat, and a thin cat. A chitra kaadun. टीचर मी सांगितल्याप्रमाणे चित्र काढलंय ना एक लठ्ठ मांजर आणि एक बारीक मांजर बघा हा जरा बिग स्मॉल टॉल शॉर्ट आणि फॅट थिन या विरुद्ध अर्थी शब्दांचा आता टीचर सराव घेतीलच टीचर सांगतील तशी चित्र तुम्ही काढायची आता आपण भेटूया पुढच्या पाठाच्या वेळी शिक्षक बंधू भगिनींनो या कार्यक्रमाविषयीचे तुमचे अभिप्राय सूचना तुमच्या वर्गाचा अनुभव किंवा इंग्रजी विषय शिकवण्याबद्दलच्या तुमच्या शंका आम्हाला नक्की कळवा यासाठी दर बुधवारी दुपारी अडीच ते साडेतीन या वेळात आम्हाला नक्की फोन करा आमचा फोन नंबर लिहून घ्या नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार नंबर पुन्हा एकदा ऐका नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार तुमच्या प्रतिक्रिया आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दर महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी प्रसारित होणाऱ्या कार्यक्रमात